जय गोमाता. तोंडाचा कॅन्सर झाला आहे, जिभेचा कॅन्सर आहे. जिभेचा कॅन्सर जर झाला किंवा तोंडाचा कुठलाही कॅन्सर असेल तर त्या कॅन्सर झाल्यानंतर तुम्हाला तिथं गाठ येते किंवा दात दुखतो किंवा दात हलतो, त्याच्यामध्ये पू येतो. मग तुम्ही डॉक्टरकडे जाताय, डॉक्टर सांगतात तुम्हाला की या ठिकाणी असं असं तुम्हाला टेस्ट करावं लागेल. तुम्ही टेस्ट करताय, त्यांची बायोप्सी करताय, बायोप्सी करताय, FNAC करताय, सोनोग्राफी करताय, या एक्सरे काढताय, स्कॅनिंग करताय, पेट स्कॅन करताय, ह्या सर्व गोष्टी तुम्ही करताय. आणि हे केल्यानंतर मग डॉक्टर सांगतात की तुम्हाला आता केमो द्यावा लागेल, ऑपरेशन करावं लागेल किंवा रेडिएशन द्यावं लागेल. ह्या ज्या गोष्टी चालू होतात, मग तुमचा सुरू होतो प्रवास. मग तुम्ही घाबरलेले असतात, हतबल होतात आणि तुमचे नातेवाईक पण सगळे घाबरले जातात की यांना कॅन्सर झाला, यांचं आयुष्य अजून पुढं बरंच आहे. काही लोकांचं आयुष्य 40 वर्ष आहे, 50 वर्ष आहे, 60 वर्ष आहेत. ह्याच्या अगोदरच काही लोकांना तर 30 वर्षालाच चालू झालं आहे. मग तुम्ही जे तोंडाचा कॅन्सर जे केला आहे, जिभेचा असू द्या किंवा तोंडाचा असू द्या, यासाठी तुमचे सर्वचे सर्व तुम्ही पणाला लावताय. जेवढा खर्च तुमच्याकडे आहे तो खर्च तुम्ही डॉक्टरांना देताय आणि डॉक्टरकडे दिल्यानंतरसुद्धा परत ते डॉक्टर किमो देणार, रेडिएशन देणार, ऑपरेशन करणार, परत त्याची सायकल चालूच राहणार. आणि हे जे तुम्ही दिलं हे सगळे काय आहेत? हे सगळे प्रयोगच आहेत. म्हणजे प्रयोग करून तरी त्या माणसाचं लाईफ, जरी तोंडाचा कॅन्सर झाला, तुम्ही टेस्टच नाही केली आणि जर केलीच आणि केली आणि तुमचा हा जो प्रवास जातो तो 5 ते 6 महिन्यामध्ये तुम्ही त्या माणसाला राम नाम सत्य करताय पैसे देऊन. मग मी सांगतो तुम्हाला, माझं असं मत आहे की माहीत आहे, सगळ्या डॉक्टरांना माहीत आहे की केमो, रेडिएशन, ऑपरेशन ह्या ज्या टेस्टिंग पण आहेत, ह्या टेस्टिंगने कॅन्सर वाढतो. मग तुम्ही हे वाढत असताना तुम्ही का त्यांच्याकडे तेच तेच काय करता? मग काही लोकांचा धंदा झाला हा. काही डॉक्टर चांगले असतील पण काहींचा ते हा बिझनेस झाला आहे. मग हे इतकी किती लूटमार करावी पेशंटची? आणि पेशंट पण उठला की ते मेंढरासारखं झाले. जसं नदी असते, नदीच्या कडेला जसं एखादं मेंढरू आतमध्ये पाण्यात उतरलं की सगळेच मेंढरं उतरतात. मग 100 असो ना तर 200 असो ना तर 500 असो किंवा 1000 मेंढरं असतील, ती मेंढी त्यामध्ये उतरतेच पाण्यात. एक उतरले की सगळे उतरतात. तसं माणसाचं झालं आहे. मग तो माणूस शिकलेला असो, अनाडी असो किंवा अतिशिकलेला असो किंवा अधिकारी असो किंवा मंत्री असो किंवा संत्री असो, त्याला पैशाचं काय झालं त्याला कळतच नाही.
पैशामुळं तो किती तो भरकटला गेला आहे. हे मोठं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. तुम्ही तिथं उतरताय आणि तुम्ही सगळेच मरताय आणि सांगताय आम्ही एज्युकेटेड आहेत, आम्ही डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, IAS अधिकारी आहेत, ऑफिसर आहेत, शिक्षक आहेत, सगळे बँकेचे मॅनेजर आहेत. अरे तुम्हाला साधं तुम्हाला नॉलेज नाही आहे. माझं तर असं मत आहे की जास्त शिकलेला जास्त मूर्ख माणूस आहे, राजीवभाई नेहमी म्हणायचे. आणि कॅन्सरनी पेशंट मरत नाही, कॅन्सरच्या ट्रीटमेंटनी मरतो. हे कॅन्सर हे राजीवभाई दीक्षित नेहमी म्हणायचे. विश्वरूप राय चौधरीसुद्धा आता नेहमी म्हणतात की कुठलीही टेस्ट करू नका आणि ते टेस्ट केली की कॅन्सर वाढतो. आणि सत्य आहे, प्रूव्ड आहे, सायंटिफिक प्रूव्ह आहे. यासाठी तुम्ही जर हे करत असाल आणि उठला की तुम्ही घेताय पेशंटला आणि हॉस्पिटल पळताय. कोरोनाच्या काळामध्ये किती लोक घरी मेले, सगळे हॉस्पिटललाच मेलेत, हॉस्पिटलमध्येच मरतायत. हॉस्पिटलला का जाताय तुम्ही? तुमच्या घरातच औषध आहेत. तुम्ही निसर्गाकडे वळा, नेचरमध्ये या, पंचगव्याकडे या, गोमातेकडे या, आयुर्वेदाकडे या, होमिओपॅथीकडे या, युनानीकडे या. जडीबुटीचा देश आहे, ऋषीमुनींचा देश आहे. महर्षी वाघभट 135 वर्ष जगले. त्यांनी सांगितलं गोमाता ही धर्तीवरती चमत्कारिक चीज आहे आणि वातावरणात इतका ऑक्सिजन कुठेच नाही आहे, 21% वातावरणात आहे. आणि सायंटिफिक प्रूव्ह झाले की गाईच्या शेणामध्ये 46.6 ऑक्सिजन, तरी तुम्ही हॉस्पिटलला पळताय. कसलं शिक्षण घेताय तुम्ही? आणि रोज मला कॉल येतात, मला ब्रेस्ट कॅन्सर आहे, मला ओरल कॅन्सर आहेत, ट्युमरचा कॅन्सर आहे, बकल म्युकोजाचा कॅन्सर आहे, लिव्हरचा कॅन्सर आहे, पाईलचा कॅन्सर आहे, किडनीचा कॅन्सर आहे, मुळव्याचा कॅन्सर आहे, हे सगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत. मग तुम्ही ह्याच्या ज्या तोंडाच्या कॅन्सरचं मी सांगतो आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही सगळं करताय आणि करून एवढं पैसे खर्च करून तुमच्याकडे पैसे नसताना पण तुम्ही पैसे कुठेतरी काढताय, कर्ज काढताय, बँकेकडे लोन काढताय, नाही तर कुठल्या तरी स्कीममध्ये घालताय, त्या डॉक्टरची भरती करताय. स्कीममध्ये जरी टाकलं तुम्ही तर त्या स्कीममधूनसुद्धा ते डॉक्टर्स पैसे लुटतात. हे जनतेचे पैसे आहेत. स्कीममध्ये जरी तुमचं ऑपरेशन फ्रीमध्ये झालं किंवा केमो फ्री झाले, रेडिएशन फ्री झालं, तरी हे कोणाचे पैसे आहे? हा जनतेचे पैसे आहे. कोण देणार? सरकार कोण?
हे जे तुम्हाला संत्री मंत्री देतात तुम्हाला स्कीमवर टाकून, हे कोणाचा पैसा आहे? जनतेचाच पैसा आहे. हा पाण्यात वेस्ट जातो आहे तुमचा. तुम्ही ते का करताय? मग ह्यासाठी तुमचा पेशंट तुम्हाला जर घालवायचा असेल तर तुम्ही त्या मार्गाने जा. परंतु माझं असं सांगणं आहे की त्या मार्गात नका जाऊ. तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही ते ते पण प्रयोगच आहेत ना. मग तुम्ही निसर्गाचा प्रयोग करा, गोमातेकडे या, गाईच तुम्हाला वाचवते. आणि कॅन्सरचे पेशंट तुम्हाला डिटॉक्सिफिकेशन करा. कॅन्सरचे जे पेशंट आहेत त्यांचं बॉडी डिटॉक्स करा, गोमूत्राने करा, गाईच्या शेणाने करा. दूध, तूप, दही, शेण आणि गोमूत्र याने डिटॉक्स करा आणि तुम्ही निरोगी राहा. आणि ज्यांना कॅन्सर झाला आहे त्यांनीसुद्धा करा. आणि जर तुम्ही एवढं करून सर तुमचा पेशंट जर 5 महिने आणि एक वर्ष पण जगत नाही आहे, लाखो रुपये खर्च करूनसुद्धा तुमचा पेशंट जगत नसेल, तर तुम्ही ते का करताय? आणि तुमचं एवढं न करता तुम्ही टेस्टच करू नका कुठली. तुम्हाला तोंडाचा कॅन्सर असो किंवा जिभेचा कॅन्सर असो, कुठलाही कॅन्सर असो, तुम्ही त्याचं करूच नका, काही टेस्ट करू नका. तुम्ही समजायचं मला कॅन्सरच आहे म्हणून. कॅन्सर आहे असं गृहीत धरून तुम्ही वागा. आणि जर कॅन्सर आहे असं गृहीत धरून जर तुम्ही काम केलं तर तुमच्या त्याच्यासाठी तुम्ही निसर्गाच्या माध्यमातून करा, गोमातेच्या माध्यमातून ट्रीटमेंट घ्या. तर तुमचं 5 वर्ष नाही 10 वर्ष जगू शकाल तुम्ही, कितीही वर्ष जगाल तुम्ही. मग तुम्हाला पैसे देऊन जर 6 महिन्यात 1 वर्षात आपला घरचा व्यक्ती घालवायचा असेल तर जरूर त्या सिस्टमला जा, मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये जा. पण जर तुमचा पेशंट, तुमचा कॅन्सर हा इमर्जन्सी नाही आहे. कॅन्सर हा तुमचा 5 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष, किती वर्ष जगू शकाल तुम्ही. त्याची खोलपिटिंग करू नका. त्याला एकदा खोललात, त्याला छेडछेड केली, आग्या मोहळासारखं ते माशा उठणार. तसं तुमच्या पेशी 1चं 2, 2चं 4, 4चं 8, 8चं 16, 16चं 32, 32चं 64, 64चं 128, 128चं 256, 256चं जे काही 504 मल्टिप्लिकेशनमध्ये वाढतात, डुप्लिकेशनमध्ये वाढतात. याला जर कंट्रोल करायचं असेल तर तुम्ही त्याला डोचूच नका, काही करू नका. ते काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, व्हिडिओ मोठा होईल. या माध्यमातून फक्त सल्ला घ्या. तर त्यासाठी ट्रीटमेंट कशी असेल, निसर्गातून कशी असेल, माहिती घ्या. फक्त तुम्ही जागृत व्हा, स्वतःचे डॉक्टर स्वतः बना. दर शनिवारी रविवारी इथं माझा कार्यक्रम असतो 11 ते 1, 2 तास व्याख्यान ऐका फक्त, आणि तेही निःशुल्क.
किंवा तुम्हाला जर वेळ, मला वेळ असेल तर तुम्हाला फोनवरनं पण सांगू शकेल, पण कुठल्या बळी पडू नका आणि तो स्वतःचा चालता फिरता पेशंट तुम्ही घालू नका. तोंडाचा कॅन्सर झाला, ब्रेस्टचा कॅन्सर झाला म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाताय आणि 6 महिन्यात तुमचाच माणूस तुम्हाला ओळखायला येत नाही आहे परत. नाकात नळी, तोंडात नळी, घशात नळी, हे का करताय? लघवीला नळी, लघवीला पिशवी, हे का करताय? जगू द्या त्याला, त्याला काय प्लॅनिंग करायचं तर करू द्या. 2 वर्ष 5 वर्ष त्याला काही होणार नाही कॅन्सर झाला तरीसुद्धा. निसर्गाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करा. आज व्हिडिओ मोठा होईल तरी पण उद्या पण तुम्हाला याच माध्यमातून तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करू. आणि prevention is better than cure. तुम्ही कॅन्सर असो का कुठलाही आजार असो, तुम्हाला आपण एक पंचगव्याची एक किट बनवतो आहे, ते किट तुम्ही घरापासून वापरायला सुरुवात करा आणि ते प्रत्येक पेशंटने वापरा. सकाळात उठलं की तुम्ही जे काही तोंडामध्ये पेस्ट घालताय त्याऐवजी काय जे काय मुखशुद्धी बनवले हे सगळ्याचे सगळे आयटम तुम्हाला एक किट बनवली, ते किट प्रत्येक फॅमिलीने वापरावं. कॅन्सर पेशंटने पण वापरा आणि कॅन्सर होऊ नये म्हणून तरी पण वापरा. आणि कमी खर्चामध्ये तुमचा कॅन्सर नीट होणार आहे, रिव्हर्स होणार आहे आणि त्यातनं तुम्ही बाहेर पडणार आहेत. ह्या षडयंत्राला बळी पडू नका, हेच माझा आजचा ह्याच्यामध्ये विनंती करतो. धन्यवाद देतो. जय गोमाता. नंबर घ्या 9969313397. जय गोमाता.